बघताना सर्वात आधी हे बघणे गरजेचे आहे की अजिंठा लेणी ही सध्याच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये स्थित आहे. भारतीय तसेच विदेशी पर्यटकांना आपल्या देखण्या रूपाने मोहित करणारे अजिंठा ही लेणी जरी इसवी सन पूर्व दोन ते चार शतकात निर्माण झाली असली तरी आजही तिची सुंदरता सर्वांना आकर्षित करते. बौद्ध धम्म धम्माचा वारसा अवघ्या जगाला दर्शवणारी ही लेणी आहे. भारतातील सर्वात जुनी लेणी म्हणून ओळख असणारी ही अजिंठा लेणी वाघूर नदीच्या काठावर वसलेली आहे. ही लेणी सातवाहन राजवंशाच्या आणि वाकाटक राजघराण्यांच्या काळात बनवली असावी असे इतिहासकार म्हणतात. या लेण्यात अनेक महत्त्वाचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक अवशेष आहेत जे महाराष्ट्राच्या इतिहासात महत्त्वाचे ठरतात. अजिंठा लेणी प्रामुख्याने चित्रकलेसाठी प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. येथील चित्रकलेवर बौद्ध धर्माचा प्रभाव आहे. असे असले तरी कलाकारांनी मानवी जीवनातील इतर अंगा अंगांचाही चित्रा चित्रकलेमध्ये समावेश केला आहे. विशेषतः गौतम बुद्धांचे विविध रूपातील चित्रण या लेण्यांमध्ये पाहावयास मिळते. मानवी भावनांच्या अभिव्यक्तीचे एक साधन म्हणून प्राचीन भारतातील कलाकारांनी चित्रकलेचा उपयोग केला. भाषेचा विकास होण्यापूर्वी मानव सर्वप्रथम चित्रकलेकडे वळला असावा. मानवी जीवनातील कलेचा आविष्कार चित्रकलेच्या स्वरूपात झाला असावा. युनेस्कोने जगात जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिल्यामुळे देशविदेशातील पर्यटक मोठ्या प्रमाणात अजिंठा येथे भेट देतात. शैल चित्रकलेची वैशिष्ट्ये अजिंठा चित्रकलेचे तंत्र व पद्धत आणि वेगळेपणा उल्लेखनीय आहे. अजिंठा चित्रशैली. विविध सौंदर्य कृतींचे चित्रण हे अजिंठा चित्रकलेचे वैशिष्ट्य आहे. अजिंठा येथील चित्रे सफाईदार रेषा आणि डौलदार आकृती तसेच ल लालित्य दाखवण्याचा अतिरेक यामुळे काही चित्रे निर्जीव असल्यासारखी दिसतात. अजिंठा चित्रांमध्ये फार त्याच्या अभिजात कृपा, संयम आणि शांततेसाठी उल्लेखनीय आहे. अजिंठा लेण्यांचे शिल्प इसवी सनाच्या चौथ्या शतकातील आहे. अजिंठा लेणी ज्वालामुखीमुळे खूप पूर्वीच्या खडकांमध्ये जमा झालेल्या बेसॉल्टपासून बांधण्यात आली होती. कामगारांनी खडकापासून सजावटीचे खांब, कंस, शिल्पे, मूर्ती आणि विपुल नक्षीदार छत कोरले. शिल्पे कोरण्यासाठी कामगार हातोडा आणि छिन्नी वापरत असे. हातोडा आणि छिन्नीच्या साहाय्याने कामगारांनी डोंगराच्या दर्शनी भागात गुहा कापल्या. दगड तुटण्याची शक्यता होती. कामगारांनी खडक कापण्यासाठी मोठे कौशल्य वापरले. बिहार राज्यातील गयासारख्या भारत भारताच्या दुसऱ्या भागात असलेल्या प्राचीन बौद्ध लेण्यांमध्ये स्थापत्य कॅथेड्रल प्रकारचे आहे. गुहांचा आकार घोड्याच्या नालासारखा असल्या असल्याचे मानले जाते. अजिंठ्यातील बौद्ध स्थापत्यकलेसाठी सर्व तीस लेणी शिल्पकलेची व चित्रकलेची उत्तम उदाहरणे आहेत. या बौद्ध लेण्यांचे स्थापत्य हे बौद्ध धार्मिक कलेचा उत्कृष्ट नमुना आहे.
प्रत्येक लेणी ही एक अद्वितीय कलात्मक निर्मिती आहे. प्राचीन बौद्ध रॉक रॉक कट आर्किटेक्चरल मधील ही सर्वात मोठी उपलब्धी आहे. लेणी जमिनीपासून सत्तर मीटर उंच आहेत. अजिंठा लेण्यांचे स्थान. अजिंठा लेणी भारताच्या महाराष्ट्र राज्यातील संभाजीनगर जिल्ह्यात आहेत, म्हणजेच पूर्वीचे औरंगाबाद. अजिंठा हे छोटेसे गाव जिथे लेणी आहेत. जवळचे विमानतळ आणि रेल्वे स्टेशन संभाजीनगर आहे. अजिंठा लेणी महाराष्ट्रातील संभाजीनगर, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, जालना आणि जळगाव या सर्व प्रमुख शहरांशी रस्त्याने जोडलेली आहेत. संभाजीनगरपासून अजिंठा लेणीचे अंतर एकशे सात किलोमीटर, फर्दापूरपासून सहा किलोमीटर, जळगावपासून साठ किलोमीटर आणि मुंबईपासून तीनशे पन्नास किलोमीटर आहे. अजिंठा लेण्यांचा शोध ब्रिटिश भारताच्या मद्रास इलाक्यातील ब्रिटिश अधिकारी जॉन स्मिथ हा वाघाच्या शिकारीसाठी गेल्याने अठ्ठावीस एप्रिल इसवी सन अठराशे एकोणीस रोजी लागला. स्मिथने येथील दहाव्या क्रमांकाच्या लेणीतील एका खांबावर आपले नाव आणि तारीख कोरून ठेवल्याचे आजही अंधुकपणे दिसून येते. अजिंठा गुहा कोणत्या दिवशी बंद असतात? अजिंठा लेणी दर सोमवारी बंद असते. त्यामुळे सोमवार वगळता कोणत्याही दिवशी तुम्ही अजिंठा लेणीला भेट देऊ शकता. अजिंठा गुहेत प्रवेश करण्याची वेळ ही नऊ ते पाच पर्यंत आहे. अजिंठा लेणीला भेट देण्यासाठी भारतीय नागरिक आणि विदेशी नागरिकांसाठी प्रवेश शुल्क आवश्यक आहे. अजिंठ्यातील सर्व लेणी पाहण्यासाठी लागणारा वेळ तुमच्या आवडीनुसार जवळपास दोन तास किंवा त्याहून अधिक आहे. त्यामुळे त्यानुसार सहलीचे नियोजन करा. अजिंठा लेणीत कोण कोण राहत असे? या लेण्यांनी प्राचीन भारतातील बौद्ध भिक्खूंसाठी पावसाळी माघार आणि यात्रेकरू आणि व्यापाऱ्यांसाठी विश्रांतीची जागा म्हणून काम केले. अजिंठा लेण्यांमध्ये विशेष काय आहे? अजिंठा लेणी प्राचीन बौद्ध रॉक कट आर्किटेक्चरमधील सर्वात मोठ्या कामगिरीचे उदाहरण देते. अजिंठा येथील कलात्मक परंपरा ही कला, स्थापत्यकला, चित्रकला भारताच्या समकालीन समाजाच्या सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक आणि राजकीय इतिहासाचा एक महत्त्वाचा आणि दुर्मिळ नमुना सादर करते.